नमस्कार भावांना बहिणींना, हे आमचा बापू बाबा पिशवी घेऊन बसला या. काय या बाप कपडे लय वराटे ती लेकरं, अफाट वराटे ती.
कापडायची जास्त.
हा ही पिशवी इथं ठेवा.
कपडे.
कपडे येते का कोणाला? जे कोणाचे येते गाणं? अगं भयो भयो.
मला वाव, फोन आहे, पेंट.
फोन आणि पॅन्ट.
इथं ही काय की काढ.
कागद काढ गे बापू, किती तू हे करतोय र.
वाव, नाही पेंट नाही काढत, असं शेताच आहे. कुणाला पाहिजे?
अगं एक कंबर दुखते का? लय जरा आहे पण बस.
नाही, माझा आहे.
देता देता तोडशील गुंडे.
नाही, माझा आहे. माझी आहे, माझा आहे.
आताच नाही घालायचा हे, राहू दे सणावाराला.
नाही, मला हे खेळ
बापा अरे तुटल रे बापा, ऐक जा की. ठेव असं गडी घाला ह्याची आता.
नाही, मामाला खेळायचं.
कोणी घेतलाय तुला?
मामा रे.
मामाने घेतलाय ना. त्या दिवशी गेल्या बघा ड्रेस घेतलाय, ते नाद लावला, कालच घालत होता. ओ वा वा, तुला आणला नाही वे? बर परतच्या बारी तुला घेऊन जात, तुला घेऊन येऊ आपण. हो
बापूला घेऊन जायचं.
नाही, बापूला घेऊनच जायचं नाही आता. बापूला घरी ठेवून जाऊ आपण.
वाव वाव, ही काय
हो
बापून गेले की
आ
घेतला
बापूला घेऊन गेलं होता.
हा बापूला घेतला, आता तुला घ्यायचा. हो हा
फुटके.
हा
शेताचं इथं घालू तुम्हाला हे तुला
ह्यात ह्यात होत ना फोल्डर मध्ये.
याच होते.
अजून हाय काय तर कोल्डर मध्ये.
काढत आहे भांडण.
कादक आहे, कादक.
ए, वाव वाव,
हा काढते. वाव वाव,
काय येतं मी कुणाचं हात
कलर चांगला आहे का सांगा आमच्या बापूच्या ड्रेसचा.
हा, झालं झालं. चला आता
चला आता कुठं जायचं आहे?
गावाला येऊ का?
गावाला? नको तोडू बापू.
गावाला चाललो मी घालू यांना.
होय होय.
मला एक आईनं बापू म्हणला अंड्याची खाल्ला तू, अंड्याची पोळी खाल्ला
काय खाल्लं?
ए, धरा.
तिने.
हा अंड्याची पोळी खाल्ली. तू काल मटण खाल्लं का नाही? हा
मला एक अंडा पोळी खायची.
बरोबर, घरी करू की आपल्यात काय कोंबड्या नाही ते बी.
हाय ते अंडी.
हा
ते गुंडी काढू का?
हा काय
कुठे काढू का?
पुन्हा लय भारी दिसत.
कोण भारी दिसत लय? हिडलं बापू लय भारी दिसतो बी. तुला घालू या पोराची कपडा आणा.
नको बोला दिसते मी.
नको, तू पोरग दिसते बी. दिसू दे की मग आमची बी आणि पोरग जाय म्हणायला घालायला. हे काय आता पोरीसारखे कपडे दिसते ती काय? पोराचा शर्ट आहे आणा हे बी अंगावरचा, बापूचा शर्ट आहे.
नाही हे.
हा ती पॅन्ट तुझी.
तीन करते.
तोंड नको बाबा, बापू नव्या गुंडे तोंड नको बघ.
नाही, मी तोडत नाही.
नाही तुला असं करून गुंड्या काढून तुला घालायचं आहे का की शर्ट आहे ना? थांबा थांबा थांबा, हे काढू दे, थांबा इकडं आण, दाम.
माझा आहे. मी घेणार आहे. मी घेणार आहे.
किती रे देवा पोरं वसा वसा करते ती ह्या शर्टाच्या ह्याला सकट कागदाला सकट. धर.
वा कुठं आहे? हे माझं माझा आहे.
मला दे.
आपण नवीन ड्रेस आणू, तुला नवीन ड्रेस ग आणि तू कुणाला देऊ नका आणू. आहो
माझं तसलं
हे काढ घ्या आता गुंडी
कुठं आहे? थांब मी करते. मी
काढ, थांब त्याला काढू त्यात त्याच्या काय आपल्याला काय घेणं देणं आहे लोकांचं.
ए, सांग.
ते असं नाही करायचं.
निघत नाही गुंडी.
निघत कशी नसते.
ए गाड्या ते जात. हे फुलं का?
आणत खाण नको त्यात घालून ठेव. बर बर दे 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 बाबा दे.
हे फुलं हे हे जाऊ कपाटात.
हे दोन पोरी बॅग कशा अभ्यासाला लागलेले आज. गुंडीकडे दिवस उगावलाय का पश्चिमेकडे का मा ह्याच्याकडे? आता घरात घरात कुत्रे येतात तुला. हा
शिवच जॉईन आहे.
हा, तिथं उभा राहून कपडे घाल तुझी काढत जा. घाल हे शर्ट पॅन्ट बुकच दिसतंय. घाल शर्ट काढा अगोदर. बघा अक्षर कसलं आहे आमच्या मोनाने लिहिलेलं अक्षर बघा. गिचडम घालाय गिचडम घालाय.
कुठे?
नाही नाही छान छान लिहिले, छान छान लिहिले. काळ्या पेनाने लिहायचं नसतं, निळ्या पेनाने लिहायचं. शर्ट शर्ट घालतो बे. बर घाल साधा.
निळा नाही साधा.
हा नाही गोडल्या मला काय येत नाही, तुला लय येत. साधा म्हणायचं, निळा म्हणायचं. हे आमची पोरगी हुशार आहे बघा एवढी. अगं बापून शर्टावर शर्ट घातलं. बापा शर्टावर शर्ट घालते ती वेर. हा नको असं छान दिसतोय घाल. दोनच गुंड्या लाव आणि पेंट घाल आता. हा इकडं दाखव दे आता, तुझ्याकडे नाही दाखवत. पॅन्ट काढा अगोदर ते.
का?
हम्म त्या पॅन्ट पॅन्ट बसत नाही.
झालं झालं तुझं?
काढ पॅन्ट.
झालं? थांबते आता.
हा ना ही बॉक्स आण बरं इकडं, ही बॉक्स आण इकडं माझ्याकडे. हे तर तुला खेळायला बरं राहू दे. मला पटा नाही आहे. मला कवा पटा घेतला नाही माझ्या आईनं म्हणून मी पटा लावते. कसा दिसतोय पटा सांगा. आमच्या गुडल्याने बी घातला होता. नको बाई पटा.
कानातलं काढलं बघा. हे आत्याची जुबाई हे फुलं घातले, माझी जाईल फुलं बरं का, आणि आत्याची जुबाई कसं दिसतंय सांगा कमेंटमध्ये.
दीदी काय काय बघून बघून येते.
या हाडकोडा यार दिसतो यार बापू, तू छान दिसतो यार.
उचला का उशी
आ नको वरती अशी दिसतो शर्ट.
इथे कुठे
हा छान दिसतोय, छान दिसतोय बापू. इकडे बराबर येतात.
काय
नको नको अशी चालवली काढायचा या घालून ठेवायचा मी तुला शर्ट. आहा मन मी कसा दिसतोय मला.
तया तया हा
ए बाप्पा बाप्पा मला कपडे चांगले दिसते म्हणून हाडकोडी झालाय पण बापू तुझे डोकरा तर झाला तर शर्टच बसत नाही.
मम्मी बसते
बसतय बारका.
नुसती पेंट फुट आणली.
होय पॅन्ट चांगली आहे या, गळत नाही पॅन्ट लई.
तया शिवा तया
वापराय काढायची पॅन्ट घालायला. गुंडी लावली नाही वे.
तया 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 शिवा
हा वरची गुंडी लावली नाही का कशी जाईल. हा काय आहे पिन बघ कसली पिन आहे.
पिनाती शेतासाठी
शर्टाच आहे वे. लाव गुंड्या ती लाव, त्याला हुक लावा येत नाही या. गुंडे नाही लावायत, राहू दे मी लावतो परत, राहू दे. पॅन्ट जरा मग बारकी पडते यार, दररोज वापराय काढा आता ठेवा. ए बाप्पा काढ आता कपड, काढ गुंड्या आता, लाव नको सगळ्या गुंड्या. आता व्यायाम करायला लागलाच गुंड्या लावून. काढ नको, काढ आता शर्ट पॅन्ट घाल तुझी पॅन्ट आहे ती. नव्याचं उगत धुणं करायचं कोणाच्या बापाने सांगितलं
निघत नाही.
निघत कसं नाही घालू वाटलं की.
असं झालं माझं
हा मी तिकडे जवळ.
हे जर ते
हा बॉक्सात ठेव.
पण आम्ही तर बसले.
हा काढते. हा जावा काढ. शर्ट शर्ट घातलाय पोरानं.
शर्ट शर्ट पॅन्ट नको पटके
कसा काढला
कुठं कुठं इथं ए तिकडं पॅन्ट काढ.
ठेवा त्या ठेव त्या बॉक्सात. हा बॉक्सात ठेव.
बाबा पॅन्ट काढ.
आ तुला येत नाही गाड्या घालायच्या, गाड्या घालायच्या वय घालायच्या ना गाड्या घाला.
घरी घालायची मला येते त्या बाबा बाबा पॅन्ट काढ.
तर चला मित्रांनो, बापू शर्ट कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. ड्रेस बापू चांगला आहे का नाही. चला बाय.